म्हणून आणली व्हिडिओ.
चला मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपली रोशनी ब्लॉगमध्ये. चला मंडळी, आता निकिताचं लग्न आहे आणि जेवढं वेळ होईल तेवढं मी या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवणार आहे आपल्या निकिताचं लग्न सोहळा. तर चला कंटिन्यू राहा आजचा ब्लॉग. चला निघूया आता. आणि बघा मी कशी तयार झाले, सिम्पल एकदम. चला हे बघा नवरी, हाय. ही बघा करवली आमची. आणि हे बघा सगळी, हे बघा करवला वरमाई. चला हे बघा सगळ्याही कोट घातलाय. हे बघा करवले बघा आमच्या ही नवरी. ए दीदी इथे बघ,
जा मान्या जा फोटो काढा.
दीदी इथे बघ एक मिनिट. बघा आणि इथं वराड आहे सगळा. ही बघा ताई. चला आता नवरी बसली. आता इथं आहे नवरीची गाडी बघा. का आई आहे, कुंजा आहे, इथं माणूस आहे. आणि आता लग्न हॉलमध्ये जायचंय आपल्याला, हॉलमध्ये लग्न लावायला. तर चला कुठं हॉल आहे ते बघूया. चला
विष्णवे नमः. प्रणवस्य परब्रह्मा ऋषि प्राणायामे विनियोगं भूर्भुवस्वं तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. सर्वमंगल्यमांगल्ये शिवे शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. मंगलाकाली भद्रकाली कपालिनी ओम देवी सती परमसुखं देवी मे ऐश्वर्य देवी मे सुखसंपदा. या देवी सर्वभूतेषु कृपादृष्टेन संस्थिता सकल देवता सौभाग्यदायिनी सर्वेश्वरी देवतानां माता लक्ष्मी सरस्वती रेणुका पार्वती जगदंबेश्वरी महादेवी नमो नमः. आशीर्वाद फल प्राप्त्यर्थं महिमाना बालां खारीक बदाम, खारीक बदाम ते आहे ना, खारीक बदाम ते आहे का? पत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. सर्वेश्वरं जगदंबेश्वर देवताभ्यो नमः. माता माता लक्ष्मी देवी नमः. आशीर्वाद फल प्राप्त्यर्थम अखंड सौभाग्य ऐश्वर्यवान यशस्वी भव. बस यशस्वी भव, यशस्वी भव. बस.
वट्टी बांधायला.
तर मंडळी आता लग्नाचा टाइम झाले साडेसहा वाजला आणि आता नवरा ये- आलाय. तुम्हाला आवाज येत असेल, तुम्हाला आल्यावर दाखवते नवरा. चला
स्टेजवर घेऊन यायचंय.
आता नवरा आलेला आहे बघा.
अंतरपाठ घेऊन या. लग्नाचा अंतरपाठ लग्न.
मंडळी, आता नवरा आलेला आहे स्टेजवर आणि आता सुरुवात होणार आहे लग्न सोहळ्याला. तर चला कंटिन्यू राहा तुम्ही अजून. चला तर मंडळी, आता नवरा स्टेजवर चढलेला आहे आणि मी आहे ना नवरीची शूटिंग शॉर्ट व्हिडिओ घेणार आहे. तर तुम्हाला मी श- अं, या व्हिडिओमध्ये नवरी दाखवणार नाही, कारण की मी शॉर्ट व्हिडिओ घेणार आहे म्हणून नवऱ्याला दाखवला. तर चला बघा, अजून कंटिन्यू राहा. चला.
सावधान. स्वस्ति श्री र परस्परे करगळा घालो गो पांगना गाती ओविले परकस्थळे स्वरमणा श्रीदेवकी.
आले मूल म्हणूनिया प्रथम गे सासरी माला घालून.
करतलधृतलड्डुं भोजन सर्वदाय प्रणयजन समूहे नंदन मंगलम वांचदातु शुभलग्न सावधान सकल भुवन वृंदा नंदस्कंदो अस्कंद जनमृगतोहा प्रीणितो स्वर्गवृंदा परमपुरुष चित्ता दुग्धतो रोहिणी सावधान पांचाळ सावधान लग्नी नवग्रह सुप्रसन्न सावधान दोघा वधूवरा सावधान ताशा वाजांत्री सावचित्त सावधान अत्यासन्न सावधान अति समीप सावधान जय घंटा शब्द प्रमाण सावधान.
आता आमच्या निकीचं लग्न झालेलं आहे. चला आता तुम्हाला नंतर व्हिडिओ कंटिन्यू करेन मी. चला हे बघा आईस्क्रीम वाला आलेला आहे, मस्त आईस्क्रीम आणलेलं आहे या खायला, या आईस्क्रीम खायला. लग्न लागल्यावर आईस्क्रीम असतं आमच्या इथं. चला बघा नवरी दाखवतो तुम्हाला. ए उचला नवरीला. नको. आता इथं कन्यादान चालू आहे, मामा मामी करतात बघा कन्यादान. आता इथं बघा आई पप्पा कन्यादान करतात. हे बघा. आणि चला आता कुंजला जेवण भरवते. आता भाऊनी आणि ताईनी कन्यादान केले, चला वरती जेवण भरवायला. तर हे बघा कुंज आमचा, हे बघा सगळ्यात पहिला नंबर लावले जेवायला त्यांनी. हो नको, अजून कोण जेवायला आला नाही. सगळ्यात पहिला नंबर ह्याने लावलाय. हाय सुंदर नाणे बघा काउंटर. चला आता जेवण घेते. पड हे बघा कोशिंबीर, मिरची आणि सगळ्यात पहिला नंबर कुंजूनी लावलाय. बस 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 बस. हे बघा याच्यात काय डाल आहे, डाल टाका थोडी डाल बस. हे बघा बटाट्याची भाजी आहे. इसमें क्या है खोलो एक मिनिट. हे बघा पनीर बस नाल्या घ्या आणि गुलाबजाम. नवरी आता चालली बघा तयार व्हायला. हे बघा नवरी चालली आता तयार व्हायला. बघा ताई आणि ताईची मुलगी. हे बघा बघा आमचा जतीन दादा आज सूट बूट घातले मस्त. बघा बघा हिरो झाले. हाय कर रे, हाय कर, हाय. बघा आई बघा. आणि आता रिसेप्शन आहे. आता वाजलेत पावणे दहा, अजून नवरी आलेली नाही रिसेप्शनला. तर तुम्हाला आल्यावर मी दाखवेन आमची नवरी कशी तयार झाले. तर चला कंटिन्यू राहा रिसेप्शनला. चला हे बघा नवरा नवरी आलेले आहे, सगळा धुका झालेला आहे. हे बघा आता रिसेप्शनला सुरुवात झाली आहे, नवरा नवरी आले स्टेजवर. चला कंटिन्यू राहा व्हिडिओ. आणि बघा धुवा. तर मंडळी आता वाजले साडे अकरा रात्रीच्या आणि अजून वरात निघालेली आहे. हा बघा भूक लागली याला. अं, कोट वगैरे सर्व काढून टाकला, म्हणजे त्याला गरम होते ना खूप, म्हणून काढला. आता इथं नवरीची पूर्ण फॅमिली आहे बघा, फोटो काढतात. हे बघा पूर्ण नवरीची फॅमिली आहे इथे. नवरीची फॅमिली पूर्ण फोटो काढते. काय थंडा पाहिजे याला, चला थंडा देते मी. या इथे बघा वरमाई मस्त तयार झाले. आणि इथं मैत्रीण आहे त्यांची रुपाताई, इथं आहे मनीषाताई. बघा मस्ती चा. आणि इथं ताई आहे नवरीची. <laughs> आता नवरी जेवायला गेले आणि इथं मस्ती चालू आहे. नैना वहिनी तिथे आहे. तर चला मंडळी आता सव्वा बारा वाजले, आता नवरी आमची आता जाणार आहे नवऱ्याच्या घरी म्हणजे सासरी. तर आता वरात आमची निघणार आहे, तुम्हाला दाखवते बघ. ही बघ निकिता, हे बघा सगळी, हे बघा.
म्हणून आणि व्हिडिओ साईड ना बघून ना.
तर चला आता वरात निघाली बघा आई. चला वरात निघाली.
दीदी बाय. होय. जाते. ते बघा, आमची दीदी चालली आता मा सासरी. आणि बघा आम्ही इथं. तर चला, आजचा ब्लॉग आता इथंच संपवते. आपल्या निकिता दीदीचा आमच्या लग्न सोहळा. आणि बघा दीदी चालली. हे बघा, हे बघा. तर चला, आता भेटूया आपण आता नेक्स्ट ब्लॉगला. आता लग्न सोहळा होता आणि दीदीचा आणि तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवला. बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगला.
धरलीस ना जाम आता.
हा हा सत्र आहे.
बाराचं नाही आता.
जावय.